अरे तू कीर्तनात बोलते कधीतरी नवनाथांचं नाव घ्यायचं कीर्तनात जरा. <laughs> हा टाकला होता ना, मला नाही आला अजून, नाही टाकला अजून.
हा नाही, बाबाला टाकलं ना.
हा घेते ना, आता घेते ना. हिची ही माझी ताई आहे, ही कीर्तनकार आहे. आणि ह्या लेकराला म्हणजे मी लेकरू याच्याकरता म्हणतो की आपल्या सगळ्यांची ही लाडकी ही भगवंताची सेवा करणारी आहे. ही जर भगवंताचं गावोगाव नाव नाव पोचवत असेल तर हिला बरं करणं नाथांचं काम आहे, आपलं काम नाही. या लेकराला बाधित करून टाकलं होतं. ही लेकरू ज्यावेळेस झोपाचं त्यावेळेस आणि असं एक एक दीड दीड दोन दोन फूट असं उंच उडाची ही लेकरू अशी, हेच लेकरू आहे. आणि हिला चिखलीमध्ये ऍडमिट केलं होतं. आणि त्यावेळेस मला फोन आला ताई कोणाचा तरी, ही तर त्या हिच्यात नव्हतीच अवस्थेत, त्या अवस्थेत नव्हतीच. ही मला फोन आला आणि सांगितलं बाबा अशी अशी आहे आणि अशी अशी अवस्था आहे ह्या ताईचं. काय तिच्या तोंडाने ऐका तुम्ही, मला ते भरून येतं पूर्ण. सांग
पूर्ण सांग,
<laughs>
पूर्ण हकीकत सांगलं ते.
कीर्तनाच्या रूपात सांग. <laughs>
चालेल.
म्हणजे माझ्यावर अशी बाधा केली होती की मी अशी उभी पण असले तर मला दोन जण धरायला लागत होते, झोपेल पण असले तर बेडवरून हात हात भरून मी उडत होते. नंतर मग आम्ही एका महाराजाकडे गेलो होतो, पण दवाखाने सुद्धा केले.
दवाखाने कुठं कुठं केले?
दवाखान्यावर मग नंतर विश्वास नाही बसला तर असंच महाराजाकडे गेलो. महाराजाकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला पाच हजार रुपयाचा खर्च सांगितला. परिस्थिती नाजूक होती, म्हणलं आपण जर नाही बरं झालं तर काय करावं, म्हणून आई वडिलांनी निर्णय घेतला की एवढा विश्वास नव्हता या अशा याच्या करणी कवटाळ्यावर, म्हणून नाना मम्मी म्हणे की हे जर नसलं तर उगाच आपले पैसे जातील, म्हणून आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर पण फरक नाही पडला, दवाखान्यात तब्येत जास्तच झाली. पण तिथे आम्हाला एक आजी मिळाल्या, म्हणजे मामाच्याच गाव, माझ्या मामाच्याच गावच्या त्या आजी होत्या, त्या त्या भेटल्या आणि त्यांनी आम्हाला बाबांचा पत्ता दिला. नंतर आम्ही अमावस्येलाच आलो. त्यांनी तीन दिवस म्हणजे मोबाईलवरच मला व्हिडिओ कॉलवरच कव्हर केलं. त्यानंतर आम्ही अमावस्येला आलो, त्या तीन दिवसातच आम्हाला इतका फरक जाणवला आणि त्या अमावस्येनंतर म्हणजे मी एकदम बरी झाले. आणि मी कालच आता आळंदीहून आले, आता मी आळंदीला पण जाते, आता शिक्षण सुरू आहे माझं, कालच आले.
क्या बात. आता ह्या ताईला जर धर्माचं कार्य करण्यासाठी हे लेकरू जर पुढे सरसावत असेल, जर कोणी जर अन्याय करत असेल तर नाथ गप्प बसणार नाही, आम्ही गप्प बसणार नाही. धर्माचं कार्य करणार आहे. आज हजारो लोक हिच्या कीर्तनाला राहतील. पुढे माझा आशीर्वाद आहे का देऊन तुला. जय गोरक्षनाथ.
जय गुरु.
<laughs> नाथांना विसरू नको, सेवेला विसरू नको, बस तुझे नियम साधना आणि जप चालू ठेव, तुला अजून चार चांद लागन तुझ्या जीवनामध्ये. जय गोरक्षनाथ. आदेश. चला बसा.